खेड तालुक्यात जिल्हा परिषद निवडणुकीचा धुरळा उडलाय. कुरुळी-आळंदी ग्रामीण गटात घराणेशाही विरुद्ध जनशक्तीची जोरदार लढत होणार. नमस्कार, आज आपण जाणून घेणार आहोत खेड तालुक्यातील जिल्हा परिषद निवडणुकीच्या ताज्या घडामोडींबद्दल. राज्य निवडणूक आयोगाने बारा जिल्ह्यांसाठी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला. मतदान पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी होणार असून निकाल सात फेब्रुवारीला लागणार आहे. यात पुणे जिल्ह्याचा समावेश आहे आणि खेड तालुक्यातील राजकीय वातावरण आता चांगलेच तापले. खास करून कुरुळी-आळंदी ग्रामीण जिल्हा परिषद गट सध्या चर्चेचा केंद्रबिंदू ठरतोय. अवघ्या वीस दिवसांमध्ये निवडणूक प्रक्रिया पूर्ण होणार असल्याने सर्व प्रमुख पक्ष उमेदवारांच्या चाचपणीत व्यस्त आहे. या गटात मुख्य लढत घराणेशाही आणि प्रचंड धनशक्ती विरुद्ध सामान्य कुटुंबातील जनशक्ती अशी दिसून येते. चला पाहूया प्रमुख उमेदवार आणि घडामोडी. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट कडून शीतल आशिष येळवंडे या इच्छुक आहेत. साध्या सामान्य कुटुंबातून आलेल्या या कार्यकर्तीने गावोगावी भेटी, घराघरात प्रचार यशस्वीरित्या पार पाडला. नातेसंबंध आणि सामाजिक समीकरणांमुळे त्यांची जनसामान्यात सकारात्मक प्रतिमा तयार झाली आहे. त्यांचा प्रचार जनशक्तीचा प्रतीक म्हणून पाहिला जातोय. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटमधून इच्छुक असलेल्या भोसरीच्या माजी आमदार विलास लांडे पाटील यांच्या कन्या आणि मी सेवेकरी फाउंडेशनचे अध्यक्ष सुधीर विठ्ठल मुंगसे यांच्या पत्नी विनया सुधीर मुंगसे या आता अजित पवार गटात प्रवेश करून उमेदवारी मिळवण्याच्या प्रयत्नात आहेत. यामुळे घराणेशाहीचा आरोप अधिक तीव्र होतोय. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसचे खेड तालुक्याचे माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी पक्षातील घडामोडींवर आक्रमक भूमिका घेतली आहे. कार्यकर्त्यांना विश्वासात न घेता पक्षप्रवेश किंवा निर्णय झाल्यास राजकारणातून संन्यास घेण्याची भूमिका त्यांनी मांडली आहे. यामुळे तालुक्यात चांगलीच खळबळ उडाली आहे. या घडामोडींमुळे कुरुळी-आळंदी गटातील लढत आता घराणेशाही विरुद्ध जनशक्ती अशीच ठरली आहे. येत्या एकवीस जानेवारीला पक्षीय उमेदवारांचे चित्र स्पष्ट होणार आहे. राजकीय भूकंपाच्या पार्श्वभूमीवर कुरुळी-आळंदी ग्रामीण गटाची ही लढत संपूर्ण खेड तालुक्याचे लक्ष वेधून घेणार आहे.